इथं ओमराजे, ओनली ओमराजे, ओनली ओमराजे.
हां, कशासाठी बरं, काय एवढं?
गद्दारला धडा शिकवायचा.
हम्म.
का ओमराजे निंबाळकर.
हां. हां, कसं वातावरण आहे?
आता शेतकऱ्याला काय समजायचं परिस्थिती?
पण ती ओमदादा बी उभारलेत, अर्चना ते पण उभारले.
ओमदादा तर उभा राहिला असलं तर ओमदादाच्या मनानं उभा राहिले, तर आपल्याला विचारून उभा राहिले.
वातावरणाचं म्हणजे आता भाजप येईल.
हं?
भाजप.
बरं, काय कारण आहे बरं, काय अं, काय होईल नेमकं?
येणार निवडून काय?
कोण?
ओमराजे ते अर्चना.
भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी सौभाग्यवती अर्चनाताई पाटील यांना थोडं वातावरण बरं राहील.
हम्म. कशावर कसं बघता तुम्ही त्यांच्याकडे?
आता आम्ही भाजपलाच करणार म्हणता.
बरं, का बरं काय?
पण मी शंभर टक्के ओमराजे निंबाळकर साहेबाच्या पाठीमागं आहे.
ओमराजे, अर्चनाताई.
अर्चनाताई.
हं?
अर्चनाताई.
कशासाठी? तर दोघांची चर्चा आहे, काय सांगाल?
अर्चनाताई पाटील निवडून येतील.
कशा काय माहिती आहे का?
काय नाही, मी शिकलेलं नाही हो.
अर्चनाताई, ओमराजे हे दोघं एकमेकाच्या विरुद्ध लढवणार आहेत.
अर्चनाताईचा विषय नाही, अर्चनाताई म्हणजे मोदी, मोदीला.
अर्चनाताई.
अर्चना पाटीलच मतदान करणार. अर्चना पाटील.
काय कारण आहे?
अर्चना पाटील महायुतीचे उमेदवार आहेत.
बरं. नमस्कार, टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी आता परंडा शहरात आहे. नेमकं नागरिकाच्या मनात काय खदखद आहे आणि राजकारणाबद्दल नागरिकांना काय वाटतंय, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. मात्र तुम्ही आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं टुडे समाचार चॅनल हे एक नंबरवर आहे आणि सर्वात जास्त सबस्क्रायबर आमच्या चॅनलचे आहेत. दोन कोटीच्या वर या चॅनलचे व्ह्युअर्स आहेत. आता मी परंडा शहरात आहे आणि लोकसभेबाबत नागरिकांना काय वाटतं थेट आम्ही प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. मी आता परंडा शहरात आहे, इथं बाजार चौक आहे, बाजार चौक या बाजार परिसरामध्ये आहे. इकडे दाखवा कॅमेरा. मी ज्या ठिकाणी उभा आहे ना ते बाजार एरिया आहे. इकडं माळव्याचे दुकान आहेत, इथं काही मामा बसलेले आहेत. नेमकं काय परिस्थिती आहे आता आपण जाणून घेऊया थोडं. इथं काय मंडळी बसलेली आहे. काय चाललं मामा? हां, कुठले आहेत तुम्ही?
ठीक आहे. पण माढा तालुक्यातलं आहे आम्ही.
बरोबर. काय इथं कसं काय वातावरण आहे?
इथलं आपल्याला काय माहिती तेव्हा?
होय, तिकडे कसं आहे?
काय सुद्धा तिकडलं बी माहित नाही, अजून आमच्या कानावरच नाही तर काय आम्ही बोलावं.
होय, काय?
आमच्यातलं धैर्यशील मोहिते पाटील.
इकडं अलीकडे इकडे बघा, आपला आपला कॅमेरा इकडे आहे.
धैर्यशील मोहिते पाटील.
बरं.
इथं ओमराजे, ओनली ओमराजे, ओनली ओमराजे.
हां, कशासाठी बरं, काय एवढं?
गद्दारला धडा शिकवायचा.
हम्म. बरं.
हां, नकली ओरिजिनल शिवसेना, नकली नाही, ओरिजिनल शिवसेना आहे.
होय.
हां.
काय नाव आहे तुमचं?
रघुनाथ सुतार.
होय, बरं. नागरिकाच्या मनात काय चाललंय थेट आम्ही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय म्हणता, काय म्हणता, काय वातावरण कसं आहे बरं इकडे? मामा इथं तरी आता का तिकडे कॅमेरा चालू आहे, तुम्ही पुढे पुढे यायला लागला, काय वाटतं बरं? काय नाव आहे तुमचं?
कशाचं?
आपलं तिथं आता इलेक्शन चालू आहे इथं आमच्यात.
ते आपल्याला नाही नॉलेज त्यातलं.
बरं, खासदार आता ओमराजे पण आहे.
आम्ही तिकडले माढा तालुक्यातले.
तिकडचं कसं कसं आहे सांगा की मग.
तिकडलं काय ठेवय, आम्ही रानात राहतोय.
माढा तालुक्यातलं सांगा.
नाही, तिकडलं आम्ही रानात राहतोय, कशाला ठेव होत आहे काय?
बरं, काय करता माढ्यामध्ये?
हा, काय शेती करायची, शेतीत काम आणि काय करायचं?
बरं, हो.
हे आहे बघा,
काय नाव नाव काय तुमचं?
लहू शिंदे.
काय वाटतं बरं आता सध्या?
काय वाटतं मग?
आता आपली लोकसभेची निवडणूक सुरू आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
हां,
अरे काय वाटतंय?
काय मग ओमराजे निंबाळकर.
हां हां, कशासाठी बरं, काय कारण आहे?
हम्म, कामं करतात.
होय, बघा नागरिकाच्या मनात काय खतखत आहे ते मी दाखवतोय तुम्हाला.
हम्म.
आता इकडे पुढं जाऊया, नेमकं काय काय वाटतंय, काय सांगाल? हां, कसं आहे वातावरण इथलं?
काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. बरं, कुठून आला मामा तुम्ही?
मी वाघेगाव म्हणून आलो.
तालुका हीच आहे का?
हां, तालुका
कशी आहे परिस्थिती इकडं निवडणुकीचं, कसं वातावरण आहे?
काय आता शेतकऱ्याला काय समजायचं परिस्थिती?
पण ती ओमदादा बी उभारलेत, अर्चना ते पण उभारलेत.
ओमदादा तर उभा राहिला असलं तर ओमदादाच्या मनानं उभा राहिले, आता आपल्याला विचारून उभा राहिले.
हम्म, हम्म.
ते परिस्थिती काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाहीत. बरं,
हां.
थेट दाखवतो मी तुम्हाला जे काय परिस्थिती आहे नागरिकाच्या मनातली खतखत मी तुम्हाला दाखवतोय. परंड्याचे आहेत का आपण? कुठले आहेत?
हो, येतो मुळशी.
गाव गाव तुमचं हे तालुका हेच आहे ना?
हो.
काय वाटतं बरं राजकारणाकडे बघितलं एकंदरीत आता वातावरण कसं आहे?
वातावरणाचं म्हणजे आता भाजपच येईल.
हां, बरं, काय कारण आहे बरं, काय वाटतंय काय नेमकं तुमच्या मनात काय?
भाजप. लई कामं केली भाजपने.
हां, काय केलंय?
अनेक नवीन नवीन कायदे केलेत, हं?
हां, बरं
रस्ते हे ते सगळे व्यवस्थित केले.
बरं,
आता शेतकऱ्याच्या ह्याच्यात पी एम किसानचे जमा होत आहे, पहिलं जमा होत नव्हतं.
हं, हां, बरं.
बरीच कामं.
नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत जाणून घेऊया आपण थेट. काय मामा, कुठून आला तुम्ही?
हे काय इकडं आलोय
का इथलेच आहेत का परांड्यातलेच आहेत? कुठले?
टाकळे.
परांडा तालुकाच आहे का?
हम्म.
बरं, आता ओमराजे आणि अर्चना ते निवडणूक लढवतात खासदारकीची, माहीत आहे तुम्हाला?
हम्म.
काय वाटतं बरं तुमच्या मनात काय को काय होईल, काय होईल नेमकं?
चांगलं वाटतं हे. हां, येणार निवडून काय ओमराजे ते अर्चना ओमराजे.
कोण? हां, ओमराजे. काय कारण आहे?
हम्म. तशी दिशा दावतीन काय.
बरं, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं परांडा शहरात जे नागरिकाचं मत आहे, काय नेमकं नागरिकाच्या मनात भावना आहेत? मी तुम्हाला इथं काही व्यापारी वर्गसुद्धा आहे, इकडे काही महिला आहेत, बघूया काय बोलतात का आपण. थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहे मी. नेमकं काय लोकांच्या मनातल्या काय भावना आहेत थेट जाणून घेऊ आपण. काय मामा, कुठं चालला काय,
घरी.
कसं कसं आहे?
चांगले सगळं.
ओके, मग ते ओम दादा आणि अर्चना ताई निवडणूक लढवणार आहेत, काय माहिती आहे तुम्हाला?
हो, ओके. माहिती माहिती आहे.
बरं, काय होईल बरं, काय अंदाज काय तुमचा?
काय आता अंदाजा काय सांगावं बरं आता? आता जनतेच्या कौल आहे सगळा, आता जनतेच्या कौलवर आहे, काय सांगावं.
हां,
हो.
मी तुम्हाला परांडा शहरात नेमकं नागरिकाच्या मनात काय राजकारणाची खदखद आहे मी तुम्हाला थेट प्रतिक्रिया दाखवणार आहे. काय मामा, काय चाललंय, कुठं निघाला?
काय नाही. बाजारात इकडं.
बरं, अलीकडून घ्या जरा कॅमेरा इकडून असा घ्या. काय नाव आहे तुमचं?
मोरवे.
आता निवडणूक लागली तिथं, ओमराजे अर्चनाताई निवडणुकीला उभारल्यात खासदारकीच्या, काय वाटतं बरं तुम्हाला?
हां हां. <laughs> चांगलं आहे की.
काय काय तुमचा नेमकं मनातल्या काय भावना आहेत?
काय नाही, काय नाही, काय सुद्धा नाही बोलणार आमचं.
बरं, बघा राजकारणाबद्दल लोकांना काय वाटतंय. मी तुम्हाला परांडा शहरात आलोय आता, नागरिकाच्या मनातली खतखत तुम्हाला बघायची असेल तर उस्मानाबाद जिल्ह्यातलं, धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव चॅनल आहे. तुम्ही आता चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मोठ्यातली मोठी आणि छोट्यातली छोटी बातमी बघायला मिळेल. इकडे बघूया आता नेमकं काय परिस्थिती. काय काय सांगाल भैया?
नाही नाही, मित्राचं घ्या घ्या.
अहो बोला की, मित्र बोलतात. अहो बोला बोला, राजकारणाचं बोलायला तयार नाही ते.
नाही, आपलं ते राजकारणाचं नाही माहिती.
हो भैया, काय चाललंय?
बोलो तो.
कैसा कैसा है वातावरण यहाँ का?
ठीक, अच्छा है ना, धूप जाती है.
वो चुनाव कुछ तो चालू है ऐसा.
हमको दोनों ही पसंद है ना, तानाजी सावंत भी पसंद है ना, ओमराज भी पसंद है, कोई पसंद नहीं है.
हम्म, क्यों क्यों?
क्या फायदा दोनों का भी, कुछ काम करेश नहीं तो परंडे में.
हाँ
तानाजी सावंत जरा अच्छा है.
हाँ, अच्छा, हो हो.
हम्म.
क्या लगता है अभी चुनाव चालू है,
चुनल.
चुनाव शुरू है, क्या लगता है आपको?
हाँ, क्या है, अच्छे है, समझ अच्छे है.
अच्छा, बड़े आप धूप बहुत लग रही है, आप यहाँ से निकल जाओ आगे थोड़ा, क्या बात नहीं करने आता. ठीक आहे, इकडे बघूया नेमकं काय मामा काय चाललंय, कसं कसं आहे?
काय नाही.
ओमराजे अर्चनाताई उभारलेत,
निंबाळकर
काय करणार बरं?
चांगले आहेत माणूस.
बरं बघूया काय आहे. इकडं बाजार आहे, इकडे दाखवा. इकडं मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते परंडा शहरातला बाजार आहे आणि इथल्या नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत थेट दाखवणार आहे मी इकडं. इकडे आतमध्ये मावशी काय म्हणता, काय नाव आहे तुमचं?
गंगा.
बरं, आता इथं निवडणूक लागली, माहीत आहे का?
हां.
काय होईल बरं, काय अंदाज काय तुमचा?
काय होईन म्हणजे आता काय सांग, काय होईन म्हणजे
हां, आता लोकसभेची निवडणूक खासदारकी सुरू आहे, अर्चनाताई उभारलेत, ओमराजे पण उभारलेत, काय वाटतंय?
हे येते नाही की काय काय.
हां बघा, नागरिकाच्या मनातल्या थेट भावना दाखवतो मी तुम्हाला. काय सांगाल भैया, काय म्हणता? कपडे कितने में?
ले ना सर, खाओ ना, तुम क्या खाने का उतना खाओ.
अच्छा, अ, चुनाव अभी शुरू है, ओम राजे और अर्चना ताई, क्या लगता है आपको?
हम क्या बोलना है आपको तुमको, हम सावंत के आदमी हैं हम.
अच्छा जी, बताओ आपको जो बताना है.
हाँ नहीं, हम सावंत के आदमी हैं हम.
अच्छा, कौन से सावंत?
हाँ, सावंत आपला
नाम नाम?
तानाजी सावंत.
अच्छा जी, आप बहुत देर हो पीछे घूम रहे क्या?
नहीं ना, मेरा यहाँ दुकान है.
आए ना, आओ ना इधर बात करो ना.
चलो ना, आओ ना इधर बात.
आइए आइए, चल ये कैमरा चालू ठेव, खूप वेळ झाला पाठीमागे उभे राहिले. बोले बोले, अभी क्या चुनाव है, अभी क्या कहना चाहते हो आप?
देखेंगे चुनाव नगीच आने के बाद में किसको क्या करना है.
अभी कुछ नहीं है, ठीक आहे.
अभी कुछ नहीं है.
नेमकं काय नेमकं नागरिकाचं मत आहे बोलता आपण, काय सांगाल बरं, काय आता सध्या निवडणूक सुरू झालेली आहे?
निवडणूकचं कसं आहे, जी कामं करणारे आहेत त्यांना मतदान करावं. आम्हाला पाच दिवस झालं पाणी नाही पारण्याला सणा च्या टायमाला, तर आमच्या अध्यक्षांनी काल पाणी टँकरनं वाटप केलं.
अच्छा,
त्या असल्या माणसाला मतदान करावं बा. म्हणजे ती खासदार कोणचं आ अध्यक्ष आमचे जाकीर सौदागर.
कोणत्या अध्यक्षानं कोणी पाणी वाटप केलं? कोण? अच्छा,
हे पंचवीस वर्षाने काम रगडलं होतं, ती मंजूर करून तीन आणलं जाकीर सौदागरने सावंतपासनं.
हां, कुणी आणलंय? अच्छा, नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत थेट जाणून घेणार आहे मी. नेमकं परंडा शहरामध्ये नेमकं काय चाललंय, नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मी परंडा शहरामध्ये ग्राउंड रिपोर्ट करतोय. आता हा इथला बाजार चौकातला भाग झाला, आपण दुसऱ्या भागामध्ये जाऊ. परंडा शहरातच नेमकं तिथल्या नागरिकाचं काय मत आहे, वेगवेगळ्या चौकात जाऊ आणि नागरिकाचं काय मत आहे, नागरिकाच्या मनात काय खदखद आहे थेट पाहूया आपण. मध्ये नागरिकाच्या मनात लोकसभेबाबत काय खदखद आहे नेमकं मी ते उकल करण्यासाठी आता परंडा शहरात आहे. नेमकं इथल्या नागरिकाच्या काय भावना आहेत थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं इथं परंडा शहरामध्ये लोकसभेबद्दल नागरिकांना काय वाटतंय. आता अर्चनाताई पाटील आणि ओमराजे निंबाळकर हे निवडणूक लढवतात खासदारकीची, माहीत आहे का?
हो, माहिती ना.
तर काय होईल बरं, काय तुम म्हणजे कसं वाटतंय एकंदरीत, कसं पाहता?
आमदार अ, भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी सौभाग्यवती अर्चनाताई पाटील यांना थोडं वातावरण बरं राहील.
हम्म. कशावरून? तो बाहेर चालू आहे खाली. हां
अ, कशावर म्हणजे व अर्चनाताईची उमेदवारी, अर्चनाताईची उमेदवारी म्हणजे विकासाची उमेदवारी.
हां
प प पंतप्रधान नरेंद्र मोदी, अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्चनाताईला मतदान म्हणजे त्यांना मतदान आहे.
हम्म. बरं,
अ, अर्चनाताईला मतदान म्हणजे विकासाला मतदान आहे. अर्चनाताईला मतदान म्हणजे परिवर्तनाला मतदान आहे.
अच्छा. हो, काय सांगाल, काय वाटतं बरं परिस्थिती इथं कशी आहे गावामध्ये, परांडा शहरामध्ये काय वाटतंय, कसं आहे?
हॅलो, कशाची?
नाव काय तुमचं? आता लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे, काय वाटतं?
मी रोशाचे बाळासाहेब गिरी म्हणून,
बरं, कोणतं गाव?
रोसा, परांडा तालुक्यात रोसा म्हणून.
बरं, हां. हं.
कश कशाची म्हणताय तुम्ही?
लोकसभेला अर्चनाताई आणि ओमराजे निंबाळकर हे निवडणूक लढवतात. आणखीन वंचितची उमेदवारी जाहीर झालेली नाही, त्यांनी फॉर्म पण भरले नाहीत अजून, मात्र ते त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. कसं बघता तुम्ही त्यांच्याकडे?
आता आम्ही भाजपलाच अं, करणार मतदान.
बरं, का बरं, काय कारण आहे?
मोदी साहेबाचं कार्य चांगलं आहे की.
बरं,
मोदी साहेबाचं कार्य चांगलं आहे.
होय, काय वाटतं बरं?
मला नाही बोलता येत. काय बोलू?
बरं, ते निवडणूक लागली ती तर माहिती आहे का नाही?
हो, माहिती आहे.
बोलता येत नाही. बरं, काय सांगाल बरं आता एकंदरीत तुम्ही यांच्याकडे कसं पाहता, ह्या सध्याची लोकसभेची निवडणूक सुरू आहे?
मी बाळराजे तौर पाटील, मुक्काम पोस्ट आरणगाव. सध्याची स्थिती स्थिती अशी उस्मानाबाद जिल्ह्यातली, मला तर शंभर टक्के वाटतंय की एकनिष्ठ राहिलेले सन्माननीय ओमराजेजी निंबाळकर साहेब निवडून येतील, कारण त्यांनी सर्वसामान्य लोकांची जी छोटी मोठी कामं आहेत त्याच्यामुळं त्यांच्या अंतःकरणात ते बसलेले आहेत ओमराजे निंबाळकर साहेब. आणि शेवटी राणादादा हे पण चांगलेच विकासोभिमुख नेते आहेत, परंतु ओमराजे जर उमेदवाराची तुलना केली, माननीय अर्चनाताई पाटील असतील आणि रा ओमराजे निंबाळकर, तर कामाच्या स्वरूपात जर सध्या बघितलं तर प्लस पॉईंट शंभर टक्के ओमराजे निंबाळकर साहेबाला आहे. आता मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, राहुल भैयाचा कार्यकर्ता आहे, पण मी शंभर टक्के ओमराजे निंबाळकर साहेबाच्या पाठीमागं आहे.
परंडा शहरामध्ये नागरिकाच्या मनात काय खदखद आहे थेट दाखवणार आहे मी तुम्हाला. इकडं बघूया बोलतात का ते, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय सांगाल मामा, काय नाव आहे तुमचं?
साहेबराव पाडलोय.
इथं आता निवडणूक सुरू झालेली आहे, ओमराजे अर्चनाताई, हां, कशासाठी?
हां, अर्चना ताई, अर्चना ताई
अर्चनाताई म्हणजे कसं आहे, मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी.
बरं, हो, काय सांगाल? ओळखता का तुम्ही? तुम्ही इथलेच आहेत का?
नाही नाही, आम्ही इथले नाही आहेत, आम्ही नगरचे आहेत.
कुठले आहेत? बरं बरं, ठीक आहे. इथं आता निवडणूक सुरू झालेली आहे. ओमराजे, अर्चनाताई आणि वंचितचा उमेदवार बंडखोरी, आणखीन काय अपक्ष वगैरे काय, आणि कोणीच फॉर्म भरलेलं नाही, मात्र दोघांची चर्चा आहे. काय सांगाल?
अर्चनाताई पाटील निवडून येतील.
कशामुळं?
दादांचं काम चांगलं आहे, त्यांच्या कुटुंबाचं काम चांगलं आहे, मोदीजींचं काम चांगलं आहे, मोदीजींचं माहितीचे उमेदवार म्हणून निवडून येतील.
बरं, हो, बोलता का तुम्ही?
शंभर टक्के.
बोलता का मामा? बरं, काय आपण काय बोलू शकता? काय परिस्थिती एकंदरीत? नाही बोलू शकत. मामा काय वाटतंय बरं? हो, काय तुम्ही बघता काय निवडणुकीकडे कसं बघताय? बोलायला तयार नाही तिकडं, आपण पलीकडे जाऊ. मामा काय म्हणता? कुठले इथं? कुठून आला तुम्ही?
डोमगाव.
आता निवडणूक लागलेली आहे की काय माहिती आहे का?
काय नाही, मी शिकलेलं नाही हो.
बरं, ते खासदारकीची निवडणूक लागलेली आहे, ओमराजे अर्चनाताई हे दोघांचं नाव आहे तर
काय मला नाही सांगता येणार, सांगता येणार नाही.
माहिती नाही? सांगता येणार नाही. अरे वा, भारी मामा आहेत, आम्हाला जमू दिलं नाही बघा यांनी. <laughs> मामाने म्हणले सांगता येणार नाही. हो, काय सांगाल बरं, परिस्थिती कशी आहे एकंदरीत, कसं पाहता?
एकंदरीत परिस्थिती तर सर्व मोदी
काय म्हणू?
मोदीने विकास केला, मोदीने शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देतात, परत शेतीसाठी पीक विमा मिळतंय.
अर्चनाताई ओमराजे हे दोघं एकमेकाच्या विरुद्ध लढवणार आहेत.
नाही, अर्चनाताईचा विषय नाही, अर्चनाताई म्हणजे मोदी, मोदीला मतदान, अर्चनाताईला मतदान म्हणजे मोदीला मतदान. त्याच्यामुळं असं काय नाही की ओमराजे अर्चनाताई वेगळे आहेत. अर्चनाताईला मतदान म्हणजे मोदीला मतदान.
काय वाटतंय नागरिकांना? मी तुम्हाला थेट प्रतिक्रिया दाखवणार आहे. काय सांगाल बरं, बोलता का? निवडणूक सुरू झालेली आता, काय ओमराजे अर्चनाताई?
अर्चना पाटीलच मतदान करण्यात येईल.
हं बरं, काय कारण आहे?
अर्चना पाटील, अर्चना पाटील महायुतीचे उमेदवार आहेत.
बरं, हो, काय सांगाल बरं, निवडणूक लागलेली आता,
शिंदे साहेब बोला की राव.
बोलता काय? बोलायला तयार नाहीत. परंडा शहरामध्ये नागरिकाच्या मनात काय आणि लोकसभेची उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक सुरू आहे. आता अर्चनाताई पाटील आणि ओमराजे निंबाळकर हे उमेदवारी लढवत आहेत. आता काही अपक्ष उमेदवार येणार का नाही किंवा वंचितचे उमेदवार कोण देणार हे येणारा काळ ठरेल. मात्र आणखीन कोणी फॉर्म भरलेला नाही. आम्ही ही बातमी फक्त नागरिकाच्या मनात काय आणि चाललंय काय हे दाखवण्याचा उद्देश ठेवून फक्त आम्ही ही बातमी तुम्हाला दाखवतोय, ग्राउंडचा रिपोर्ट दाखवतोय. आम्ही काही कोणाचा प्रचार करत नाही किंवा प्रसार करत नाही. तुम्ही याच्याकडे फक्त ग्राउंड रिपोर्ट म्हणून बघा. आम्ही काही कोणाचा अंदाज वर्तवत नाही किंवा याच्याकडं वेगळ्या अर्थानं काही बघू नका. असे ग्रामीण भागातील छोट्यातले छोटे आणि मोठ्यातला मोठा विषय पाहायचा असेल तर फक्त टुडे समाचार न्यूजवर तुम्ही पाहू शकता. आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, परंडा, उस्मानाबाद, धाराशिव.